नमस्कार मित्रांनो, कलाविश्वाला हादरवून सोडणारी एक धक्कादायक घटना समोर आलेली असून एका प्रसिद्ध अभिनेत्याचे स्टेज 4च्या कॅन्सरने दुःखद निधन झालेलं आहे. चला जाणून घेऊया कोण आहे तो अभिनेता व काय आहे संपूर्ण माहिती. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. अनेक चित्रपटांमध्ये सहाय्यक भूमिका साकारलेले अभिनेते प्रभू यांचे कॅन्सरने निधन झालेले आहे. स्टेज 4 लेवलच्या कॅन्सरशी झुंज दिल्यानंतर त्यांनी अखेरचा श्वास घेतला. अभिनेते प्रभू यांनी पडिक कथवन आणि आणखी 100हून अधिक चित्रपटांमध्ये छोट्या मोठ्या भूमिका साकारल्या होत्या. अभिनेते धनुष स्टार पडिक कथवन मधील त्यांच्या अभिनयासाठी त्यांना ओळखले जाते. लॉकडाऊनच्या दरम्यान त्यांना कर्करोगाचे निदान झाले होते व त्या दरम्यान त्यांना नोकरी न मिळाल्यामुळे त्यांच्या कर्करोगावर योग्य ते उपचार झाले नाही. त्या कारणाने त्यांची प्रकृती अत्यंत खालावली होती. डॉक्टर, परिचारिका व सामाजिक कार्यकर्त्यांनी त्यांना वाचवण्याचा सर्वतोपरी प्रयत्न केला होता. मात्र अभिनेत्याची झुंज अखेर अयशस्वी ठरली होती. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे अभिनेते प्रभू यांना भावपूर्ण श्रद्धांजली.